विजापूर रोड परिसरात असलेल्या नागोबा मंदिराजवळील मूर्तिकारांच्या अतिक्रमित अशा 20 झोपड्या महानगरपालिकेच्या पथकाकडून हटवण्यात आल्या.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील विविध ठिकाणी झालेल्या अतिक्रमणाविरोधात नियमित कारवाई करण्यात येत आहे. रविवारी विजापूर रोड परिसरातील प्राणी संग्रहालयासमोर नागोबा मंदिराजवळ असलेल्या मूर्तिकारांच्या अतिक्रमण करून टाकलेल्या झोपड्यांवर कारवाई करण्यात आली. या ठिकाणी एकूण 23 झोपड्या उभारण्यात आल्या होत्या. महापालिकेचा अतिक्रमण प्रतिबंधक विभाग तसंच मंडई विभागाच्या संयुक्त पथकानं सकाळपासूनच ही कारवाई हाती घेतली. या कारवाई दरम्यान 20 झोपड्या हटवण्यात आल्या. उर्वरित 3 झोपड्यांसाठी 12 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. JCBच्या सहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांच्यासह कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण, कुंभार कट्टीमनी, आरोग्य निरीक्षक, कर्मचारी तसंच सदर बाजार पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते. शहरातील सार्वजनिक ठिकाणचे रस्ते, पदपथ या परिसरात कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण सहन केलं जाणार नाही. संबंधित विभागांना अतिक्रमणाविरोधात नियमित कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
फायनल हेअरिंगला असताना हे लोक महानगरपालिकेचे माझ्यावर दंडीलशाही करून जे अत्याचार करायला लागलेत, माझे लोकांचे हे झोपड्या वगैरे सगळं काढून, मूर्ती वगैरे हे सगळं काढून शिनी हे रिकाम्या करायला लागलेत. आणखी बाउंड्री हेच कंपाऊंड म्हणून शिनी वॉल कंपाऊंड पूर्ण केले. आता वॉल कंपाऊंड आम्ही बांधतो, दुसरं काही करत नाही म्हणून शिनी आता काय करायला लागले ते हे सगळे आमचे गरीब कुटुंबाचे सगळं उद्ध्वस्त करून शिनी हे लोक महानगरपालिका ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. तरी पण आम्ही रिक्वेस्ट करायला लागलो, साहेब आमच्यावर असा अन्याय करू नका, कोर्टाचा कुठलाही आदेश नाही आहे की हे काढून टाका म्हणून. जोपर्यंत कोर्टाचा निकाल होत नाही तोपर्यंत हे काढू नका म्हणून आम्ही बोललेलं आहे. तरी पण आम्ही कृपा करून हात जोडून विनंती करतो, तरी पण ऐकायला.